उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अचानक दिल्ली दौऱ्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना शिंदेंनी अचानक राजधानी दिल्ली गाठल्यानं अनेक राजकीय वर्तुळांत तर्कवितर्क सुरू झाले. या दौऱ्याचं नेमकं कारण काय आहे याबाबत विविध राजकीय विश्लेषकांनी आपापल्या पद्धतीनं पैलूंनी माहिती दिली. शिंदे गटातील अनेक आमदार सध्या विविध प्रकरणांमध्ये अडकलेत. संजय शिरसाट असतील, संदीपान भुमरे असतील, संजय गायकवाड, तानाजी सावंत, प्रताप सरनाईक यांच्यासारख्या नेत्यांवर केंद्रीय यंत्रणांकडून जसं की आयकर विभाग कारवाई होत असून त्यांना मुद्दाम लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप या शिंदे गटाकडून केला गेला. या दबावामुळे शिंदे गटातील आमदारांमध्ये अस्वस्थता आणि तणाव वाढला होता. त्यामुळे या अडचणींवर मात करण्यासाठी आणि केंद्रीय यंत्रणांकडून होणाऱ्या दबावावर चर्चा करण्यासाठी शिंदे यांचा हा दिल्ली दौरा केल्याचा अंदाज व्यक्त केला जातो. याशिवाय निधीच्या वाटपाचा प्रश्न Mahayuti त अर्थातच भाजप, शिंदेची Shivsena आणि अजित पवारांची NCP मोठा तणाव निर्माण होत आहे. वित्त अर्थात अर्थ खातं हे अजित पवारांकडे असल्यानं शिंदे गटाला अपेक्षित निधी मिळत नाहीये अशी तक्रार या शिंदे गटाकडून सतत केली जात होती. निधीच्या अभावामुळे शिंदे गटातील आमदारांना त्यांच्या मतदारसंघात काम करण्यास अडचणी येत आहेत. या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी शिंदेंनी दिल्लीला जाऊन भाजपच्या उच्चपदस्थ नेत्यांशी चर्चा केली असल्याचं समजतंय. राजकीय समीकरणांमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनसे प्रमुख राज ठाकरे आणि Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य एकत्र येण्याची चर्चा. या संभाव्य युतीमुळे शिंदे गटात अस्वस्थता वाढली आहे, कारण यामुळे महापालिका निवडणुकांत Mahayuti ला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. या पार्श्वभूमीवर शिंदेंनी दिल्ली दौऱ्यात या नव्या राजकीय समीकरणांवर चर्चा करून पुढील रणनीती ठरवण्याचा प्रयत्न केला असावा असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर एकनाथ शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्याबाबतही विरोधकांनी आपलीही भूमिका मांडली आहे. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी Eknath Shinde हे विमानानं अगरबत्ती, नारळ, फुलं घेऊन हे दिल्लीला गेले. त्यांनी तिथं Amit शहांची गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पूजा केल्याचंही एक कोपरखळी कुठेतरी लगावल्याचं आपल्याला दिसत आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी Mahayuti तील अंतर्गत हे गँगवॉर असल्याचं म्हटलंय. त्यांनी शिंदेंच्या या दौऱ्याला त्याच अँगलने आपण पाहत असल्याचंही वक्तव्य केलं. मात्र शिंदे गटातील नेते जे आहेत, जसं की उदय सामंत असतील, यांनी या सर्व या घटनाक्रमाला एक सामान्य राजकीय बैठकीचा भाग म्हटलंय आणि शिंदेंनी Amit Shah यांची भेट घेतली त्यात काही गैर नाही असं मत व्यक्त केलंय. तथापि या दौऱ्यात शिंदे यांनी भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याची भेट घेतल्याचा अधिकृत तपशील बाहेर आलेला नसला तरी त्यांच्या भेटीच्या स्वरूपाबाबत अनेक प्रकारच्या चर्चा आणि गुपितं राजकीय वर्तुळात फिरत आहेत. एकंदरीत पाहता Eknath Shinde यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे Mahayuti तील अंतर्गत संघर्ष, निधी वाटपाचा तिढा आणि आगामी निवडणुकांसाठी राजकीय रणनीती यावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या दौऱ्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुढील काळात या दौऱ्याशी संबंधित अधिक खुलासे आणि राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतील यात काही शंकाच नाही आहे. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.